हरभऱ्यामधला उत्पादनात महत्त्वाचा अडथळा आहे तो म्हणजे मर रोगाचा. तो आपल्याला जर टाळायचा असेल तर आपल्याला पेरणीच्या वेळेला हरभऱ्याच्या बियाण्यावर बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. एक रासायनिक बीज प्रक्रिया येते आणि एक जैविक पद्धतीने बीज प्रक्रिया येते. तर रासायनिकचे जे परिणाम आहे तर ते आपल्याला त्वरित मिळतात, परंतु काही कालावधीनंतर त्याचे परिणाम संपून जातात. कारण बुरशीनाशक बियाण्याला जर चोळून आपण जमिनीमध्ये टाकत असेल, मुळांच्या कक्षेमध्ये ते बुरशीनाशक असेल तर निश्चितच मर रोगासाठी येणाऱ्या ज्या काही बुरशी आहेत तर त्यावर ते अटकाव करेल. तर जैविक पद्धतीमध्ये ट्रायकोडर्मा असेल किंवा सोडोमोनास असेल तर त्याच्यावर तुम्ही पाहिलं असेल की सेल काउंट लिहिलेला असतो आणि तो जमिनीमध्ये गेल्यावर तो मल्टिप्लाय होत असतो. मल्टिप्लाय होण्यासाठी त्याला पोषक वातावरण लागतं आणि तो इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात मल्टिप्लाय होतो की तुम्ही एकदा जमिनीत वापरलं व्यवस्थित तर पूर्ण क्षेत्रावर पसरण्याची त्याची क्षमता असते आणि त्याचे परिणाम आपल्याला दूरगामी मिळतात. बीज प्रक्रिया करत असताना बी ओलं करून 200-300 मिली पाणी घेऊन बीज प्रक्रियेचं जे काही रसायन असेल किंवा जैविक बुरशीनाशक असेल तर ते आपण हरभऱ्याच्या बियाला चोळत असतो. ते आपण सावलीत ठेवायचं आणि 2 तासानंतर त्याची पेरणी करायची. बीज प्रक्रिया केल्याशिवाय आपण हरभरा पेरणी करू नये.